अब दर्द भी घुटने टेकेगा.
भाषणादरम्यान जरांगेंची तब्येत बिघडली, खासगी रुग्णालयात उपचार सुरू. कोरटकरवर हल्ला करणारा वकील मोकाट कसा, वकील गुणरत्न सदावर्ते यांचा सवाल. कामराला सात एप्रिल पर्यंत अंतरिम जामीन, एकतीस मार्चला मुंबई पोलिसांसमोर होणार हजर. यंदा कुशावर्तावर आखाड्यांचे शाही स्नान होणार नाही, मंत्री गिरीश महाजन यांची घोषणा. काळबादेवीतील धूर रोखणाऱ्या चिमण्या हटवणार, मुंबईतील प्रदूषणाच्या प्रश्नावरून निर्णय. म्यानमार भूकंपाने हादरला, एकशे चव्वेचाळीस जणांचा मृत्यू, सातशे बत्तीस जण जखमी. आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी मनोज जरांगे यांच्या संदर्भात आहे. मनोज जरांगेंची तब्येत बिघडली.